तुमच्यासाठी जे आनंदाची बातमी आलेली आहे, लाडकी बहीणसाठी जे आहे आतापर्यंत ज्या महिलांना जे आहे एक रुपया पण नाही भेटलेला आहे, सगळ्यांना जे आहे अकरा सप्टेंबरपासून जे आहे पैसे भेटणार आहे. कशासाठी जे आज जे आहे मुख्यमंत्रीने जे आहे स्वतः आज जे सांगितलं आहे की ज्या आतापर्यंत जे आहे एक कोटी सात लाखपेक्षा जास्त महिलांना जे पैसे भेटलेले आहे, पण असा जे आहे महाराष्ट्रामध्ये जे आहे एक कोटी महिला जे आहे अजून बाकी आहे, त्याला एक रुपया पण नाही भेटलेला आहे. असा जे आहे तक्रार करत होते की आम्हाला पैसे कशाला नाही भेटले. तो जे आहे तुम्ही काळजी करू नका, असा असा विचार करू नका की तुमचे जे आहे नातेवाईक तुमचे स जे आहे शेजारीला भेटलेला आहे पण तुम्हाला नाही भेटलेला. तुम्हाला जे आहे कोण कोणत्याही प्रकारचं जे आहे डी बी टी नाही झालेला आहे, तुम्हाला काय करायचं बघायचं आहे की तुमचे काय प्रॉब्लेम झालेला आहे. आता तुमचे अप्रूव्ह झालेला आहे पण पैसे नाही कशाला नाही आला आहे. मी तुम्हाला सांगतो की एक ऑगस्टपासून जे आहे चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे अप्रूव्ह झालेला होता त्याला पैसे भेटलेला आहे. आणि तुम्हाला जे आहे चोवीस ऑगस्टपासून अप्रूव्ह झालेला होता पण तुमचे पैसे नाही आलेले आहे, तर तुम्हाला बघायचं आहे की तुमचे काय झालेलं आहे, तुमचे के वाय सी झालेला आहे की नाही किंवा जे आहे आधार सीडिंग झालेला आहे की नाही. तर तुम्हाला आधार सीडिंग कसा बघायचा आहे तर हे मी तुम्हाला सांगतो. आधार सीडिंग बघायच्यासाठी जे तुम्हाला जे आहे गुगलवर जाऊन यू डी ए I इथे सर्च करायचं आहे. इथे तुम्ही जे आहे आधार नंबर तुम्ही टाकून जे आहे तुमचे मोबाईलवर एक ओ टी पी येईल. इथे तुम्ही बघू शकता की तुमचे जे आहे बँक सीडिंग झालेलं आहे की नाही. बँक सीडिंग झालेलं आहे ते म्हणजे तुमचे जे आहे अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. आणि आणि बँक सीडिंग नाही झालेलं आहे तर तुम्हाला बँकमध्ये लवकर जाऊन तुम्हाला जे आहे बँक सीडिंगचा एक जे आहे फॉर्म तुमचा भरायचा आहे आणि दोन दिवसमध्ये तुमच्या जे आहे बँक सीडिंग होणार आहे. तुम्हाला काळजी करायचा नाही आहे, सगळ्यांचे पैसे येणार आहे. चोवीस ऑगस्टपासून जे आहे आता जे आहे दहा सप्टेंबरपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होणार आहे सगळ्यांचे पैसा जे आहे अकरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या एक आठवड्यामध्ये सगळ्यांना पैसा भेटणार आहे. कशासाठी जे आहे चौदा सप्टेंबरला जे आहे चौ सोलापूरमध्ये जे आहे होम ग्राउंडवर जे आहे एक मोठा कार्यक्रम घेणार आहे, तो यामध्ये सगळ्यांना पैसे भेटणार आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला फक्त जे आहे तुमचे आधार डी बी टी इनेबल आहे की नाही हे तुम्हाला बघायचं आहे. तो या तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं आहे की जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही इथे जाऊन जे तुम्ही तुमचे आधार डी बी टी जे आहे इनेबल आहे की नाही हे बघू शकतात. Okay friend, bye, please subscribe.